त्या गोष्टीचा विचार करतात. आणि अशा पद्धतीची परिस्थिती असताना तुम्ही भावनिक न होता, कधी कधी काही काही जण म्हणतील जाऊ दे दादा म्हणतोय ना, विधानसभेला दादा लोकसभेला तिकडं, असलं मला चालणार नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, तसं तर मला अजिबात माझी विनंती आहे, शेवटी ऐकायचं नाही ऐकायचं तुमचा अधिकार आहे, पण एखाद्या गावामध्ये, बहुतेक गावात आपल्या इथं दोन ग्रुप आहेत, एखादा जर सरपंच एका ग्रुपचा असेल आणि दुसऱ्याची जिरवायची असेल तर दुसरा ग्रुप मुद्दाम काम करणार नाही. जे गाव फुल चालेल मी पण समजेल की सगळ्यांनी मिळून तिथं काम केलं म्हणून फुल चाललंय, पण जे गाव निम्म चालेल तिथं मी नंतर माहिती काढेल की कुठं पाणी मुरलं आणि कुठं झकमारी झाली. त्याच्यामध्ये मी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी साधू संत नाही पोपट, मी माणूस आहे हाडामासाचा तुमच्या सगळ्यांच्या सारखा. मी काम आणि मी माझा दावा आहे, तुम्ही म्हणाल राहिला आज आज बडा आहे माणूस, माझ्याशिवाय बारामती तालुक्यात दुसरा काम करणारा माणूस नाही. माणूस नाही. माझा जेवढा आवाका आहे तेवढा कुणाचाही आवाका नाही. मी काय फक्त निवडणूक आली म्हणून पहाटे सहाला उठून कामाला लागत नाही. काल माझ्याकडे उशिरापर्यंत दीड वाजेपर्यंत लोक होती, तरी मी पहाटे पाचला उठलो आणि सहाला कामाला लागलो. मला आवड आहे, मला कामाची आवड आहे. मी काम मी स्वतःच म्हणतो मी कामाचा माणूस आहे, मी विकासाचा माणूस आहे. आणि तुम्ही बघा, प्रत्येक वेळेस आपण काहीतरी काहीतरी नवीन भर घालत चाललेलो आहे आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा हा सगळ्यांना होतो, कमी अधिक प्रमाणात होत असेल. हे काय ते गार्डन या काय काय अहो मिस्टर विकास दळवी, त्यामध्ये अजून महायुतीमध्ये थोडंसं वाटपाचं फायनल झालेलं नाही, त्याकरता मी थांबलेलो आहे. दोन दिवसात होईल. तुम्ही उमेदवाराचं कशाला नाव लक्षात घेता, तुम्ही फक्त घड्याळ लक्षात ठेवा. काय घड्याळाचा जो उमेदवार असेल, म्हणजे ajit pawar असेल तर त्याचा दाबा घड्याळ बटन, आणि दुसरं कुठे असेल तर त्यांचं दाबा. ओके ओके ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.